akola जिल्ह्यातील बाळापूर शहरामध्ये सध्या नगरपालिका निवडणूक रणधुमाळीने चांगलाच जोर पकडलाय. येथील राजकारणाचे वैशिष्ट्य म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून येथील नगरपालिकेवर काँग्रेस पक्षाच्या खतीब कुटुंबियाचा एक छत्री अंमल आहे. मात्र यामधील काळामध्ये खतीब घराण्याच्या सत्तेला हादरा देत 4 वर्ष सत्ता हिसकावून घेतली होती. एरवी आघाडी करून लढणाऱ्या सर्व पक्षांनी या ठिकाणी स्वबळावर मैदानामध्ये उडी घेतली आणि या ठिकाणी सर्व आजी माजी आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. akola जिल्ह्यातील 80% मुस्लिम लोकवस्ती असलेले बाळापूर हे शहर पुरातन आणि ऐतिहासिक असलेल्या बाळापूर शहराची बाजारपेठ कधी काळी विदर्भातील सर्वात मोठी बाजारपेठ समजली जायची आणि या शहरावर विविध शासकांनी भोगलेल्या सत्तेच्या आठवणी सांगणारा किल्ला आजही या शहराच्या प्राचीन वैभवाची साक्ष देत आहे. मुस्लिम बहुल असलेल्या बाळापूरची हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं शहर अशी ही दुसरी ओळख आहे. आता बाळापूरच्या या निवडणुकीमध्ये 3 आजी माजी आमदारांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख, काँग्रेसचे माजी आमदार आणि आता वंचित बहुजन आघाडीचे नेते नतिकोद्दीन खतीब, वंचित बहुजन आघाडीचे माजी आमदार तथा भाजपाचे नेते बळीराम शिरस्कार हे तीनही आजी माजी आमदार आपल्या उमेदवाराच्या विजयासाठी मैदानात उतरले आहेत. तर 1938 साली बाळापूर नगर परिषदेची स्थापन झाली होती, स्थापना करण्यात आली आणि मात्र स्थापनेनंतरच्या जवळपास 61 वर्षापासून येथील सत्तेवर एक छत्री अंमल राहिला आहे. तो काँग्रेसच्या खतीब घराण्याचा. काँग्रेससोबत एकनिष्ठ असलेल्या खतीब या मागील विधानसभेमध्ये काँग्रेसला सोड चिठ्ठी देत वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करून उमेदवारी घेतली आणि या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी त्यांच्या पत्नी उभ्या आहेत. अतिक्रमणधारकांचे घर कायद्याच्या चौकटीत आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. बाळापूरच्या नगरपालिकेवरील खतीब घराण्याच्या एक छत्री अंमलाची बक्षिसी नतिकोद्दीन खतीब यांना विधान परिषदेवरील आमदारकीच्या रूपाने मिळाली होती. 2001 ते 2007 या काळामध्ये ते विधान परिषदेचे आमदार होते आणि 1946 पासून बाळापूर नगरपालिकेवर काही अपवाद वगळता सलग खतीब कुटुंबियाची सत्ता होती आणि याआधी सर्व निवडणुका नगरविकास आघाडीच्या आणि काँग्रेसच्या नावावर लढवलेल्या खतीब यांच्या पत्नी वंचित बहुजन आघाडीच्या चिन्हावर या निवडणुकीच्या मैदानात आहे. शहराचा मोठा विकास केल्याचा दावा खतीब यांनी केला असला तरीही शहरात कोणताही विकास झाला नसल्याचा भाजपचं म्हटलं आहे. आणि या निवडणुकीमध्ये भाजप, वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रीय समाज पक्ष, MIM आणि यांनी स्वबळावर आपले उमेदवार उभे केले आहेत. तर काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाकरिता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पाठिंबा दिला आहे.
भाजपनं या ठिकाणी धनश्री अंबाडे यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिली आहे. तर मुस्लिम बहुल असलेल्या या शहरात निर्णायक शक्ती असलेल्या वंचित बहुजन आघाडीने रजिया खतीब यांना उमेदवारी दिली आहे. तर मुस्लिम बौद्ध समीकरणाचा विचार करीत या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला याचा फायदा होऊ शकतो असे मत व्यक्त केले जात आहे. तर मुस्लिम उमेदवार या ठिकाणी अधिक असल्यामुळे मतविभाजनाचा फायदा भाजपाला सुद्धा होऊ शकतो. एकाच घराण्याच्या सत्तेतून बाळापूरच्या विकास प्रक्रियेला एक प्रकारचे साचलेपण आलेले आहे आणि याच साचलेपणातून बाळापूर शहर विकासापासून कोसो दूर गेलेले आहे. येत्या निवडणुकीमध्ये बाळापूरची जनता पुन्हा खतीब यांच्या घराणेशाहीला कौल देते की परिवर्तनाची हाक देणाऱ्या विरोधकांना, हे मात्र मतमोजणीपर्यंत गुलदस्त्यातच राहणार आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.